जमवून घेतंय का, कोण विसरतंय वगैरे. तर I would say touchwood luckily आमचं वर्कशॉपपासूनच म्हणजे we go hand in hand, आम्ही असतो एका पेजवर साधारण.
एवढे चांगले कोरिओग्राफर आहेत आणि ते खूप पेशंटली शिकवतात.
हो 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 बरोबर आहे.
मुळात पेशंटली, बरोबर बोललो हा? इंग्लिश नाही तर भाई राया काय बोलला.
फर्स्ट स्टेप झाली आणि सेकंड स्टेप त्याला ती खूप अशी ऑकवर्ड वाटत होती. तो म्हणाला मी हे बदलू का? मग ते म्हणाले हां हां चालेल, मग हात असं ठेवण्याऐवजी असं ठेव वगैरे. मग त्याच्या पुढे गेले, ती स्टेप पण यांनी बदलली आणि साधारण बघायला गेलं पहिल्या कडव्यातलं आहे ना सगळं बदललं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Star Pravah परिवार पुरस्कार 2025 हे लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि जे कलाकार यासाठी खूप मेहनत करतायत असे राया आणि मंजिरी माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
खूप दमलोय.
शपथ लय दमलो.
आल्या आल्याच?
अरे फोडलं हिने, पेपर फोडला.
अगं तू यायच्या आम्ही आधी 2 तास प्रॅक्टिस करतोय. हा हा.
प्रॅक्टिस करत होतो, त्या हॉलमध्ये होतो, मग या हॉलमध्ये.
अच्छा, नाही, पण तुम्ही खरंच खूप प्रॅक्टिस करताय, किती एन्जॉय करतायत आणि सीन मध्ये असं होतंय शूटच्या टाइम भेटला चला चला प्रॅक्टिस करू.
अगं टाइम भेटला चला चला प्रॅक्टिस करूला, अजून तेवढा डान्सच बसला नाहीये आमचा. आणि मजा तर येतेच आहे आणि शिकता शिकता शिकणं कमी आणि मजा जास्त आहे असं मी म्हणेन, कारण ते इतके टॅलेंटेड आहेत आमचे जे काही कोरिओग्राफर्स आहेत की ते आम्हाला त्या मजेतूनच इतकं फटाफट शिकवत आहेत आम्हाला, त्यामुळे ते पटकन ग्रास्प करता येते. पण आज फायनल I think जरा बसेल आमचा व्यवस्थित डान्स आणि मग उद्या आम्हाला एक मध्ये मध्ये वेळ मिळाला की चल चल ही लिफ्ट करून बघू वगैरे, असं शक्तिमान वगैरे काहीतरी.
पण काय सांगणार की काय डान्स असणार आहे, काय स्पेशल सरप्राईज घेऊन येत आहे?
हे बघ, कोणताही डान्स असला तर माझ्यासाठी अवघडच असतो पहिली गोष्ट. एक तर आपल्या शोमुळे डेली शूट आपण करत असतो आणि आपल्याला तेवढा तेवढा वेळ मिळत नाही की मला खरं शिकायचा डान्स पण शिकू शकत नाही. पहिल्यांदा स्टार प्रवाहाचं खूप खूप अभिनंदन, thank you, अभिनंदन नाही, thank you, आभार, कारण तुम्ही असे काहीतरी अवॉर्ड शो काहीतरी काय होत असताना आम्ही त्यामध्ये डान्स शिकतो आणि एवढे चांगले टॅलेंटेड कोरिओग्राफर आम्हाला शिकवत असतात आणि एवढे टॅलेंटेड को आर्टिस्ट बरोबर असतात. सो माझ्यासाठी तर हे खूप भारीवाला टाइम असतो ज्यावेळी असे अवॉर्ड्स वगैरे येतात आणि मला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. येत नाही आपल्याला काय, पण शिकायला मिळतं, ती खूप महत्वाची गोष्ट असते आणि फायनली जो प्रोडक्ट मिळतो तो भारीच असतो. सो हे सगळं टीम वर्क आहे. सो मजा करतोय, एन्जॉय करतोय आणि सगळे प्रो लेवलचे को आर्टिस्ट म्हण आणि सगळे कोरिओग्राफर आहेत, सो मजा येते.
आणि राया आणि मंजिरीचा परफॉर्मन्स आहे म्हटल्यावर तो नेहमी खासच असतो, तो स्पेशलच असतो.
पण
आणि वेगळे पण तर ही लोक देतातच ऑब्व्हियसली काहीतरी. मागच्या वेळेस आता होतं त्यामध्ये गिमिक्स जास्त होते, थोडं टेक्निकल एडिटिंग आणि या गोष्टी खूप होत्या.
हो,
आता ह्या वेळेस आहे ते खूप छान रोमॅन्टिक ॲक्ट आहे, याच्या पुढे काही अजून सांगत नाही, ते तुम्ही बघा.
रोमॅन्टिक सॉन्ग.
पण अर्थात खूप छान आणि स्पेशलच असणार आहे कारण ते राया आणि मंजिरी आहेत.
पण ऑनस्क्रीन केमिस्ट्री खूप छान जुळते, डान्समध्ये केमिस्ट्री किती जुळून येते, कोण लवकर विसरतं आणि कोण सावरून घेतं?
100% मी विसरतो,
अरे नाही, पण
मग डान्स शिकवते ही.
पण मंजिरी खूप सांभाळून घेते आणि ती मला लीड करते.
नाही नाही,
खरं तर काय काय डान्समध्ये मुलांनी लीड करत असतं. आता आम्ही एक सध्या डान्स केला बघ, टेलिकास्ट झाला, त्यामध्ये मुलाने तो लीड करत असतो, पण मंजिरी आणि माझं ते कॉम्बिनेशन असं झालं की तिने ते जाणवत पण नाही किंवा म्हण, सो तिने कायम प्रत्येक डान्समध्ये मला हेल्प केली आहे.
हा हा हा
So thank you Manjiri.
काही नाही, हे याच्या tricks आहेत कदाचित.
So
आधी म्हणायचो की मला जमत नाही, मी विसरतोय वगैरे, आणि तिथे जाऊन स्टेज फाडून टाकायचा.
असं काही नाही, पण ते परत तीच म्हणतो, टीम वर्क आणि ते अंडरस्टँडिंग खूप महत्वाचं असतं. नाहीतर कधी कधी मला असं वाटतं बऱ्याच वेळा म्हणजे आम्ही दोघंही I think खूप लकी आहोत की आम्ही चांगले एकमेकांना समजतो असे आर्टिस्ट आहोत. नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं की यार ह्याला जमत नाही यार, ह्याच्यामुळे वेळ जात, असं पण होतं, चिडचिडपणा होऊ शकतो. पण तसं आजपर्यंत ना शूट करताना ना इथे कधी जाणवलं. So I am happy.
आणि जसं तू म्हणालीस ना की म्हणजे जमवून घेतय का, कोण विसरतंय वगैरे, तर I would say touchwood luckily आमचं वर्कशॉप पासूनच म्हणजे we go hand in hand. आम्ही असतो एका पेजवर साधारण. चुकत असू तर दोघंही एकत्र चुकतो, जमत असेल तर दोघांनाही बऱ्यापैकी एकत्रच सगळं होतं. त्यामुळे इथेही सांभाळून घेणं हे आपसुकच होतंय. ऑन स्क्रीन पण कसं राया आणि मंजिरी एकमेकांना सांभाळून घेत असतात, they have each other's back, तसं इथे पण आहे.
आणि इथे बाकी अजून चार एवढे चांगले कोरिओग्राफर आहेत आणि ते खूप पेशंटली शिकवतात.
हो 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 बरोबर आहे.
मुळात पेशंटली, बरोबर बोललो का? हा, इंग्लिश नाही तर भाई राया काय बोलला. हा, तर त्यांच्या त्या पेशन्सना खूप सलाम आहे, कारण मला खूप step by step by step आणि एका टाइम नंतर मग मी पकडतो, पण सुरुवातीला मला खूप वेळ लागतो, खूप वेळ लागतो.
पण याने तरी एका दिवसात अख्खा डान्स शिकला, एका दिवसात.
पण पहिले अर्धा पाऊण तास म्हणजे माझी धाकधूक असेल, समोरचा म्हणतो डान्स बदलूया का, स्टेप्स बदलूया का, असं पण होऊ शकतं. सो चाललंय असं छान चाललंय.
चला, आम्ही हा डान्स बघण्यासाठी खूप उत्सुक आहोत. प्रेक्षकांना काय सांगणार आहात?
प्रेक्षकांना सांग म्हणजे
प्रेक्षकांना खरं तर काही सांगायची गरज नाहीये, ते आमचा डान्स बघणार आहेत हे आम्हाला माहिती आहे, त्यांना ते आवडणार आहे हेही आम्हाला माहिती आहे. फक्त एवढंच आहे की त्यांचं एवढं भरभरून प्रेम आमच्यापर्यंत पोहोचतं ना की आता ती आमची जबाबदारी आहे की अजून अजून आम्ही चांगले परफॉर्मन्सेस त्यांच्यापर्यंत पोहोचवावे. आणि ह्याच ह्याच्यामध्ये मला एक असं छोटंसं शेअर करायला आवडेल. आता हा जसं म्हणाला ना की पहिला अर्धा पाऊण तास इतकं टेन्शनमध्ये की त्यांना वाटतं की हे बदलू आहे का, ते बदलू आहे का, तर हा पहिल्याच दिवशी आला आणि फर्स्ट स्टेप झाली आणि सेकंड स्टेप त्याला ती खूप अशी ऑकवर्ड वाटत होती. तो म्हणाला मी हे बदलू का? मग ते म्हणाले हा हा चालेल, मग हात असं ठेवण्याऐवजी असं ठेव वगैरे. मग त्याच्या पुढे गेले, ती स्टेप पण यांनी बदलली आणि साधारण बघायला गेलं पहिल्या कडव्यातलं यांना सगळं बदललं.
हे सगळं काय सगळं काय उगाच नाही, एक दोन तीन स्टेप ज्या वेव्स वगैरे आपल्याला असं जमत नाही त्यामुळे नाही तर, पण मी शिकतोय
ऑलमोस्ट ऑलमोस्ट ऑलमोस्ट. आणि मग मग हा मग मग नाही नाही मग नंतर त्यांनी सांगितलं की बरं आपण एक काम करूया, यातलं एवढं बदलू, यातलं एवढं बदलू, बाकी आहे तसं. मग त्यांनी ते शिकला तो पण.
आता काय शिकलं.
<laughs>
माझा प्रेक्षक, तुम्ही सगळे यांचा डान्स बघायला उत्सुक राहा.
तर आमचा स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 16 तारखेला म्हणजे रविवारी आहे.
पुरस्कार 2025 केला.
किती वाजता?
सायंकाळी 7 वाजता आहे.
सायंकाळी 7 वाजता. तर नक्की बघा आमच्या स्टार प्रवाहाच्या सगळ्या कलाकारांचा धमाकेदार परफॉर्मन्स.
येस.
येस, नक्कीच भेटू आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.